खरं तर आमचा एक ग्रुप आहे कार्टून कट्टा, जो महाराष्ट्र व्यंगचित्रकार ग्रुप म्हणून प्रचलित आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही काही महाराष्ट्रातली ठराविक मंडळी, म्हणजे व्यंगचित्रकार जरी नाव असलं ग्रुपचं तरी चित्रकारसुद्धा त्यात सामील आहे. तर आमचे विविध कार्यक्रम होत असतात, पण बाळासाहेब ठाकरे, माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त हा आम्ही आमचे ही फटकारे हा आम्ही एक प्रोग्राम इथे घेतलेला आहे. आणि यासाठी देशभरातील चित्रकार म्हणजे जम्मू काश्मीरपासून तर केरळपर्यंत, म्हणजे महाराष्ट्रातले आहेतच, तर सगळी नामवंत आणि त्या त्या त्यांच्या राज्यात वृत्तपत्रांसाठी व्यंगचित्र काढणारी आणि काही चित्रकारही आहेत, तर अशा सगळ्यांनी ही चित्र पाठवली आहेत. अशी इथे या प्रदर्शनात एकूण एकशे साठ चित्र आहेत, हे चित्र, व्यंगचित्र, अर्कचित्र. तर या चित्रांचं हे एक्झिबिशन पुण्यात तीन दिवस सुरू राहणार आहे आणि निमंत्रित चित्रकार इथे डेमॉन्स्ट्रेशन, कार्यशाळा या तीन दिवसात याच कलादालनात विद्यार्थ्यांसाठी आणि इतर हौशी चित्रकारांसाठी घेणार आहे.
मी मुळात चित्रकार आहे, पण त्यापेक्षा मी व्यंगचित्रकार म्हणून मला जास्त ओळखलं जातं आणि गेली पन्नास साठ वर्षे मी या क्षेत्रात आहे. चित्रकलेत थोडीशी अडचण व्हायला लागली माझ्या फिलिंग व्यक्त करण्यासाठी, म्हणून मी व्यंगचित्रकलेकडं आलेलो आहे. आणि ज्यावेळेला मी चित्रकार म्हणून मुंबईला वगैरे मी काम करत होतो, ज्यावेळेला वावरत होतो, त्यावेळेला बाळासाहेब हे माझे खूप जवळचे होते, कारण त्यांच्या रेषा, त्यांच्या फिलिंग व्यक्त करण्याची पद्धत खूप ताकदीची होती. त्याच्यामुळे मी चित्रकार असताना बाळासाहेब माझ्या ह्याच्या बाळासाहेब आणि आर के लक्ष्मण हे बऱ्यापैकी होते. तर त्यांचं थोडंसं सुरुवातीला अभ्यास करत करतच आणि मग मला एक वेळ जाणवलं की अरे ही हे फील्ड जे आहे ना चित्र व्यंगचित्रकलेचं, ते जास्त तुम्हाला फिलिंग. आता एक गंमत सांगतो, रस्त्यावर खड्डा असेल तर मी चित्रकार म्हणून खड्ड्याचं चित्र काढू शकतो, पण त्या खड्ड्यामध्ये काय काय किती किती खड्डे पडलेले आहेत हे फक्त व्यंगचित्रकार चित्रातून दाखवता येते. त्याच्यामुळं मी व्यंगचित्रकलेला जास्त जास्त आकर आकर्षित झालो आणि मराठीतले बहुतेक सगळे वर्तमानपत्र मी करून झालेलं आहे. आता मी कुठेही काम करत नाही आहे. आता याच्यात आणखीन एक गंमत म्हणजे बाळासाहेबांचा माझ्या याच्यामध्ये खूप प्रभाव आहे. प्रभाव आहे म्हणजे माझ्या कामावर प्रभाव नाही आहे, माझ्या विचारावर प्रभाव आहे. बाळासाहेब ज्या पद्धतीनं काम करायचे किंवा व्यंगचित्रकलेबद्दल ज्या पद्धतीनं त्यांचे विचार होते, तर ते सगळे मी फॉलो करत आलेलो आहे. आणि अनेकदा बाळासाहेबांशी माझी भेट झालेली आहे आणि आमची चर्चा झाली आहे. तर चर्चा झाली हा शब्द थोडासा इथं विसंगत आहे, कारण मी फारसं बोलायचंच नाही आहे, बाळासाहेबच बोलत बसायचे. दोन दोन तास आम्ही ब गप्पा मारत बसलेलो आहे. बाळासाहेब सांगायचे की व्यंगचित्रकला म्हणजे काय, चित्रकला म्हणजे काय, त्याच्यातला फरक काय आहे आणि व्यंगचित्रकार होण्यासाठी काय करायला पाहिजे वगैरे वगैरे. या सगळ्या गोष्टी मला त्यांच्याकडून मिळालेल्या आहेत आणि त्या गोष्टी तंतोतंत मी पाळत आलेलो आहे. त्याच्यामुळे आज मी माझं स्वतःचं एक एक व्यक्तिमत्व, एक व्यंगचित्रकार म्हणून एक स्वतःची शैली उभा करून मी उभा राहिलेलो आहे.